Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
आत्ताची एक सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी घेऊन आलेलो आहे. वैभववाडी तालुक्यातल्या ग्रामीण रुग्णालयाचा वीज पुरवठा हा खंडित करण्यात आलेला आहे. वीज वितरण कंपनीकडून ही कारवाई करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षभरापासून जे थकीत वीज बिल होतं ते या रुग्णालयाचं भरण्यात न आल्यामुळे ही कारवाई वीज वितरण विभागाकडून करण्यात आलेली आहे. डिसेंबर 2022मध्ये या रुग्णालयाच्या जो वीज पुरवठा होता त्याचं वीज बिल भरणं अदा करण्यात आलं होतं. त्याच्यानंतरचं वीज बिल हे थकीत होतं. सुमारे 2,45,000 रुपये इतकं वीज बिल हे थकीत होतं आणि हे थकीत वीज बिल असल्यामुळे वारंवार याची कल्पना देऊन देखील रुग्णालय प्रशासनाने हे बिल वितरण कंपनीचं अदा न केल्यामुळे अखेर आज त्यांची वीज कनेक्शन आहे हे कट करण्यात आलेलं आहे. जो सकाळची कारवाई आहे ती वीज वितरण कंपनीकडून करण्यात आलेली आहे. याबाबत वीज वितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता श्री युवराज पाटील साहेब यांच्याशी देखील आपण संवाद साधला असता त्यांनी देखील या घटनेला दुजोरा दिलेला आहे. ही कारवाई करण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे या कारवाईमुळे वैभववाडी तालुक्यातलं जी महत्त्वाचं ग्रामीण रुग्णालय आहे त्याची म्हणजे सेवा आहे ती कुठेतरी विस्कळीत झालेली आहे. रुग्णालयात तालुक्यातून अनेक रुग्ण हे रुग्ण सेवेसाठी येत असतात आणि त्याचा परिणाम हा आता आज त्याच्या या रुग्णसेवेवरती होणार आहे. आपण आज आता मी तिथेच ग्रामीण रुग्णालयातच आहे. आपण पाहू शकता मी पाठीमागे हे ग्रामीण रुग्णालय आहे आणि त्याची आज सकाळीच ही वीज कनेक्शन हे कट करण्यात आलेलं आहे. तसं पाहिलं तर हे वैभववाडी ग्रामीण रुग्णालय नेहमीच चर्चेचा विषय बनलेला आहे. येथील अपुरा कर्मचारी वर्ग, त्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांची कमतरता अशा विविध घटनांनी हे रुग्णालय नेहमीच चर्चेत असतं. आता देखील या घटनेमुळे पुन्हा परत हे रुग्णालय चर्चेत आलेलं आहे. आज सकाळीच ही कारवाई महावितरणने केलेली आहे. त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे ह्या रुग्णालयातली सध्या या रुग्णालयात 24 तास सेवा करणारे फक्त एकच डॉक्टर आहेत. उर्वरित 2 डॉक्टरांचे जे कंत्राट आहे ते कंत्राट संपल्यामुळे त्यांना इथून हे केलेलं आहे, रजा त्यांना इथून मुक्त केलेलं आहे, कार्यमुक्त केलेलं आहे. त्यामुळे आता सध्याचा एकच डॉक्टर या रुग्णालयात कार्यभार सांभाळत आहेत. त्याचा देखील रुग्णसेवेवरती परिणाम होतो. एकंदरीत वैभववाडी तालुक्याची भौगोलिक स्थितीचा विचार करता हा पूर्ण तालुका हा डोंगराळ ग्रामीण भाग असल्यामुळे बहुतांश जी नागरिक आहेत त्यांच्या वैद्यकीय सेवेचं किंवा उपचाराचं प्रमुख ठिकाण म्हणजे हे ग्रामीण रुग्णालय आहे. मात्र या ग्रामीण रुग्णालयात अनेक सेवा सुविधांचा अभाव आहे. त्यामुळे त्याचबरोबर इथे जे विविध पदं आहेत ती रिक्त आहेत. डॉक्टर असतील, औषध निर्माता पद असेल, त्याचबरोबर लॅब टेक्निशियन या अशी जी काही महत्त्वाची पदं आहेत त्यांची कमतरता आहे. आणि आताच आजच्या या नव्या प्रकरणामुळे नवीन वाद निर्माण होणार आहे. आज ग्रामीण रुग्णालयाचा वीज पुरवठा खंडित करण्यात आलेला असल्यामुळे त्याचा परिणाम देखील या सेवेवरती होणार आहे. एकंदरीत वैभववाडी तालुक्याच्या या ग्रामीण रुग्णालयाकडे लोकप्रतिनिधींनी गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे, कारण सर्वसामान्यांची जी नाळ आहे ती या रुग्णालयाशी जोडलेली आहे. त्यांचे उपचार, वैद्यकीय उपचार या रुग्णालयात होतात आणि असं रुग्णालय सर्व सुविधांयुक्त सज्ज असणं गरजेचं आहे. मात्र नेहमीच या वादात असलेल्या या रुग्णालयाला संबंधित प्रशासन असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल याची पूर्तता होणे गरजेचं असे आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.